दिवाळी सण मोठा, नाही आनंदाला तोटा. दिवाळी आली की मनमुराद खरेदी आलीच. त्यातही आता दिवाळीमध्ये इलेक्ट्रॉनिक वस्तूंसह मोबाईल खरेदीकडे नागरिकांचा जास्त ओढा असतो. त्यासाठी विविध मोबाईल कंपन्याही आकर्षक मोबाईल बाजारात आणत असतात. तसेच मोबाईल विक्रेतेही विविध योजना देत असतात. त्याच अनुषंगानं मागील 10 वर्षांपासून ग्राहकांच्या विश्वासात पात्र ठरलेले नाशिक रोड येथील सूर्यवंशी बंधूंचे मोबाईल स्टाईल माय फोन या मोबाईल शॉपचं संचालक किशोर सूर्यवंशी यांनीही यंदाच्या दिवाळीसाठी खास ग्राहकांसाठी विविध ऑफर्स आणल्या असून नागरिकही या योजनेचा मोठ्या प्रमाणावर लाभ घेत आहेत. यात प्रामुख्यानं 15,000च्या पुढील मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्स खरेदीवर आयफोन फ्री जिंकण्याची सुवर्णसंधी, त्यासोबतच सायकल फ्री ऑफर पण आहे. यासह प्रत्येक खरेदीवर गिफ्ट मिळवण्याची संधी उपलब्ध आहे. त्यामुळे दिवाळीसाठी किंवा इतर वेळी तुम्हाला मोबाईल खरेदी करायचं असेल तर मोबाईल स्टाईल माय फोन शॉपला नक्की भेट द्या. तसेच दिवाळीनिमित्त मोबाईल खरेदी करत असाल तर iPhone, electronic bike, TV, fridge, washing machine तसेच भरपूर गिफ्ट घेऊन जा. येथे 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर तर आहे, परंतु क्रेडिट आणि डेबिट कार्डवरील केल्यास तब्बल 10 टक्क्यांपर्यंत सवलत देण्यात येईल. मोबाईल स्टाईल माय फोन, शॉप नंबर 6, अभिलाषा पार्क, सिद्धेश्वर नगर नगरसमोर, दुर्गामाता मंदिराजवळ, जेल रोड, नाशिक रोड. तसेच मोबाईल स्टाईल नांदूर नाका आणि मोबाईल स्टाईल इलेक्ट्रॉनिक्स अथर्व हाईट्स समोर, दसक जेल रोड, नाशिक रोड येथे एकदा नक्की भेट देऊन खरेदीचा मनमुराद आनंद लुटा. एक वेळ शोरूमला भेट द्या. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
आणि या शोरूमच्या संदर्भामध्ये.
नमस्कार नाशिककर, माझे नाव किशोर ज्ञानेश्वर सूर्यवंशी, मोबाईल स्टाईल या शॉपचा सर्वे सर्वा. मित्रांनो, आपण जवळपास गेल्या 10 वर्षापासून नाशिककरांच्या सेवेमध्ये आहे. 10 वर्षापासून आपण मोबाईलचा सेल करतो आणि नाशिककरांना सेवा देतो आहे. तर येत्या दिवाळीला आपण जबरदस्त अशा ऑफर आपल्या शॉपला चालू केलेलं आहे. जसं आपल्याकडे एक ऑफर चालू आहे का तुम्ही जर 15,000च्या पुढचा मोबाईल आपल्याकडे खरेदी करताय तर त्या मोबाईलसोबत आपण तुम्हाला एक लकी कुपन देणार आहे. त्या लकी कुपनमध्ये तुम्हाला electric bike, iPhone, TV, fridge, washing machine असे भरपूर सारे मोठे मोठे गिफ्ट मिळणार आहे मित्रांनो. आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर आपण तुम्हाला एक ॲश्युअर्ड गिफ्ट म्हणजे 100% गिफ्ट भेटणार. आणि जर तुम्हाला त्या कुपनच्या ऑफरमध्ये कुठलंही गिफ्ट नाही लागलं तर आपण तुम्हाला 10,000 कॅश प्राईजसुद्धा देणार आहे मित्रांनो. आणि आपल्याकडे मोबाईलच्या सर्वात कमीत कमी प्राईजमध्ये तुम्हाला मोबाईल मिळणार आहे. त्यानंतर भरपूर साऱ्या व्हरायटीचे मोबाईल आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही बघू शकता, आपल्याकडे सगळ्या Samsung, Oppo, Vivo, OnePlus, Infinix सगळ्या प्रकारच्या कंपनीचे मोबाईलचा स्टॉक उपलब्ध असतो आणि कमीत कमी दरात आपण नाशिककरांना या मोबाईलच्या सेवा देतो आहे मित्रांनो. तर तुमचे पण कोणी ओळखीचे असतील, त्यांना जर मोबाईल घ्यायचा असेल तर त्यांना 100% आपलं शॉप सजेस्ट करा. त्यांचा आपण 100% फायदा करून देऊ. आणि या दिवाळीच्या मोबाईल स्टाईल परिवाराकडून व किशोर सूर्यवंशी म्हणजे माझ्याकडून नाशिककरांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.